नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत जगातील पाच सर्वात विषारी प्राण्यांबद्दल. ही माहिती तुम्हाला थक्क करेल आणि काहीसा धक्का देईल. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन ज्ञान मिळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, box jellyfish. सुरुवात करूया समुद्राच्या एक अद्भुत आणि घातक प्राण्यापासून. त्याचे नाव आहे box jellyfish. हा प्राणी मुख्यतः ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात आढळतो. त्याच्या विषामुळे माणसाचा रक्तप्रवाह थांबतो आणि हृदयाला गंभीर नुकसान होऊ शकते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या जेलीफिशच्या दंशामुळे मृत्यू फक्त काही मिनिटातच होऊ शकतो. नंबर दोन, किंग कोब्रा. जंगलाचा राजा समजला जाणारा किंग कोब्रा हा जगातील सर्वात विषारी सापांपैकी एक आहे. याचा विष हृदयाच्या पेशींना मोठ्या प्रमाणावर नुकसान पोहोचवते. एक वेळेस तो इतका विष सोडतो की तो एका हत्तीला ठार करू शकतो. त्याच्या लांबट शरीरामुळे तो अजूनही जास्त धोकादायक बनतो. नंबर तीन, blue ringed octopus. Blue ringed octopus दिसायला सुंदर असतो, पण त्याला हात लावणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. याचे विष तंत्रिका तंत्रावर परिणाम करतो, ज्यामुळे श्वास घेण्यास अडथळा येतो. याचे विष इतके शक्तिशाली आहे की ते फक्त काही सेकंदात परिणाम दाखवते. हा प्राणी ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्यावर दिसतो. नंबर चार, stonefish. stonefish हा समुद्रातील सर्वात विषारी मासा आहे. तो दिसायला खडकासारखा वाटतो, त्यामुळे सहज ओळखता येत नाही. त्याच्या काट्यांमधून विष बाहेर पडते, जे माणसाला असह्य वेदना देऊ शकते आणि मृत्यूलाही कारणीभूत ठरू शकते. याला जगातील सर्वात वेदनादायक विषारी प्राणी म्हणून ओळखले जाते. नंबर पाच, डार्ट फ्रॉग. हा लहानसा आणि चमकदार बेडूक दिसायला आकर्षक आहे, पण त्याच्या अंगावरचे विष अतिशय प्राणघातक आहे. या बेडकाच्या शरीरावर असलेल्या विषामुळे शत्रू काही सेकंदात ठार होतो. हा प्राणी दक्षिण अमेरिकेतील उष्णकटिबंधीय जंगलात आढळतो. तर मित्रांनो, हे होते जगातील पाच सर्वात विषारी प्राणी. निसर्ग खूप सुंदर आहे, पण तो कधीकधी घातकही ठरू शकतो. या प्राण्यांपासून दूर राहणेच आपल्या सुरक्षिततेसाठी चांगले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच रोमांचक माहितीसाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सुरक्षित राहा. धन्यवाद.